आणि त्या पत्रामध्ये ते पाहिजे असेल तुम्हाला मी बघायला देतो. त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलेलं आहे की डिंभ्याच्या धरणाचं पूर्ण भरल्यानंतर ओसंडून नदीत जाणारं अतिरिक्त पाणी आहे, ते पाणी बोगद्याद्वारे तिकडच्या धरणामध्ये न्यायला मला काही हरकत नाही. पण नंतर त्याच्यात बदल होत गेले. काही लोक त्याचा वेगळा अर्थ काढायला लागले. त्याचा अर्थ असा आहे की मी तुम्हाला सांगतो, आता जो प्लॅन केलेला होता तो प्लॅन जर मंजूर झाला असता तर तीन महिन्यामध्ये आपलं अख्खं डिंभे धरण रिकामं झालं असतं. अजित दादा, मी, देवेंद्र फडणवीस साहेब, इरिगेशनचे सेक्रेटरी, आम्ही सगळ्यांनी या संदर्भामध्ये चौघ चौघच होतो आम्ही. आणि या संदर्भामध्ये ही भूमिका मांडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक थोडा ब्रेक लावलाय सध्या, आणखी त्याच्यामध्ये काही गोष्टी घेण्याच्या. पण मी तुम्हाला सांगतो की आज या तीन तालुक्यामध्ये जे या तिन्ही नद्यांच्यावर पासष्ट बंधारे आहेत, वेळ नदीवर एकवीस बंधारे आहेत. आज जर आपल्या धरणातलं पाणी पहिल्या तीन महिन्यामध्ये जर संपलं तर आपल्या या बंधाऱ्यांना पाणी येणार कुठून? आणि हे बंधारे नियोजनामध्ये नाही, या बंधाऱ्यांना पाणी देऊ नका, फक्त कालव्यानेच पाणी द्या, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. आणि त्याच्यामधून आज हा पाण्याचा संघर्ष उभा राहिला. आपल्याला आठवत असेल, मी यापूर्वी अनेक वेळा जाहीर सभेमध्ये आपल्या तालुक्यात बाहेर बोललो की या पुढच्या काळामध्ये जो संघर्ष होईल किंवा लढाई होती त्या दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर नाही, त्या फक्त पाण्याच्या प्रश्नावर होती. आणि आता ती वेळ दूर नाही आणि मग आता त्याच्यामध्ये दादांनी निर्णय दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या तिन्ही तालुक्यातल्या बंधाऱ्यांना दोन किंवा तीन वेळेला भरून दिलंच पाहिजे. तुम्ही विचार करा, मी आज मंत्री आहे, आमदार आहे किंवा नाही, भविष्य काळामध्ये ज्यावेळेला हा पाण्याचा प्रश्न गंभीर होईल त्यावेळेला काही वर्षापूर्वी उजाड असलेला हा तालुका आज जो बागायती झालेला आहे, समृद्ध झालेला आहे, पुन्हा तीच वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा निर्णय करायचा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.